नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गणेश पाटील पोटे, राहणार वालसावला, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आज दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी आपण बघू शकता, आपण गेल्या चार वर्षांपासून एस आर टी पद्धतीने शून्य मशागत तंत्राने लागवड करीत आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता, आपण पहिलं पीक यामध्ये आता मक्याचं घेतलेलं आहे आणि मक्का काढून आपण या ठिकाणी जमिनीची कुठल्याही प्रकारची हलव हुलव न करता त्याच बेडवर आपण या ठिकाणी परत मक्याची लागवड करीत आहोत. गेल्या चार वर्षापासून आपण जमिनीची नांगरणी करत नाही किंवा आंतर मशागत कुठल्याही प्रकारची करत नाही. या ठिकाणी आपण बघू शकता, एवढं तण असूनसुद्धा आपण या तणामध्ये सिंजेंटा कंपनीच्या अडुसष्ट झिरो दोन या मक्काची या ठिकाणी लागवड करीत आहोत. आपण या ठिकाणी लागवड झाल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी आपण या ठिकाणी राऊंडअप या तणनाशकाची या ठिकाणी फवारणी करणार आहोत. त्यामुळे आज जे तुम्हाला हे तण दिसतं हिरवगार, हे पूर्ण तण एक ते दोन दिवसा दोन चार दिवसामध्ये पूर्ण जळून खाक होईल. या ठिकाणी आपण बघू शकता, हे पूर्वीचे जे तण अवशेष आहे आपले या ठिकाणी मक्काचे जसं आहे आपण ते तसेच जागेवर ठेवलेले आहे आणि याच ठिकाणी परत आपण मक्याची या ठिकाणी लागवड करीत आहोत. शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे, अतिरिक्त खर्च न करता आपण कमी खर्चामध्ये कशी शेती करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. आपण बघू शकता, आता या ठिकाणी आपण अशा पद्धतीने मक्याची लागवड केलेली होती पहिल्या पूर्वीच्या आणि अशा प्रकारचे जबरदस्त कणस आपल्याला या ठिकाणी पहिले मिळालेले आहेत. आपण ड्रीप जसेच्या तसेच जागेवर ठेवलेलं आहे, याला कुठल्याही प्रकारचे हलवहुलव केलेली नाही किंवा जमिनीची कुठल्याही प्रकारची आंतरमशागतसुद्धा आपण याला केलेली नाही. डायरेक्ट आपण जे पूर्वीचे जे धसं आहे त्या धसाच्या बाजूलाच आपण या ठिकाणी मकाची लागवड केलेली आहे. माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की त्यांनी कुठल्याही जमिनीची दरवर्षी नांगरणी न करता, रोटॅटर न करता शून्य मशागत एस आर टी तंत्राने शेती करावी. कमी खर्चामध्ये अधिक उत्पादन घ्यावं. भूमाता आपली सशक्त बनवावी. कृषीरत्न कृषीभूषण माननीय चंद्रशेखर भडसावळे दादा यांचं जे स्वप्न आहे की शेतकरी हा आनंदी बनला पाहिजेत, शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर हास्य फुलले पाहिजेत. परंतु आज शेतकरी आर्थिक परिस्थितीनं खूप डबघाईला आलेला आहे. दरवर्षी खर्च प्रचंड प्रमाणात करतो, पण उत्पादन पाहिजे तसं त्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मिळत नाही. आणि आपण रासायनिक खतं टाकू टाकू आपल्या जमिनीचा पोत खराब करू लागलो, आपल्या जमिनीतले जे जीवाणू आहे ते नष्ट करू लागलो. माझी सर्व शेतकरी बांधवांना नम्र विनंती आहे की यापुढे शेतकऱ्यांनी एस आर टी पद्धतीचा अवलंब करावा आणि कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन घ्यावं, ही नम्र विनंती. ज्या शेतकऱ्यांना एस आर टी पद्धतीने शेती करायची असेल अशा शेतकऱ्यांनी ऐंशी झिरो सात पंधरा पन्नास चौवेचाळीस या नंबरवर संपर्क साधावा. धन्यवाद.